नमस्कार श्रोते हो, नागपूर आकाशवाणीच्या वृत्त विभागातर्फे सादर केल्या जाणाऱ्या दृष्टिक्षेप या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या काळातील पत्रकारितेची प्रासंगिकता या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आज आपल्या सोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ आणि अनुभवी असणारे असे पत्रकार श्री सुधीरजी पाठक सर. सर, आपलं या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नागपुरातून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिक तरुण भारतचे संपादक म्हणून तसंच विश्वसंवाद केंद्राचे विदर्भ प्रांत प्रमुख म्हणून सुधीर पाठक सर यांची ओळख आहे. एकोणीसशे बहात्तर सालापासून त्यांनी पत्रकारिता क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे. रंग राजधानीचे अबीर गुलाल, स्फटिक रंग आणि पिंपळपार हे त्यांचे लोकप्रिय स्तंभ आपणा सगळ्यांना माहितीच आहेत. संघर्षशील पत्रकारिता आणि सर्वोत्तम अग्रलेखांसाठी त्यांना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. स्वर्गीय बाळासाहेब तिरपुडे संपादक पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेला आहे. मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र दर्पण हे ज्यांनी सुरू केलं त्या बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिनिमित्त पत्रकार दिन साजरा केला जात असतो. त्या अनुषंगानं विचारावंसं वाटतं की भाष्यकार म्हणून ज्यांची पूर्ण भारतामध्ये नव्हे जगभरात ज्यांची ओळख होती असे ज्येष्ठ पत्रकार मागो उर्फ बाबुरावजी वैद्य यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पण पत्रकारितेमध्ये स्वतःचा एक असा वेगळा ठसा त्यांनी उमटवलेला होता, छाप होती त्यांची. तर त्यांच्यासोबतही आपण अनेक वर्ष काम केलेलं आहे.
बरं.
तर आपला असा काही विशेष अनुभव किंवा?
मुळात आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की दर्पण नावाचं जे वृत्तपत्र निघालं ते मराठीतलं पहिलं वृत्तपत्र होतं आणि म्हणून आपण त्याला पत्रकार दिवस असं साजरा करतो.
बरोबर.
जोपर्यंत बाबूरावांचा संबंध आहे, बाबूराव हे आत्ता शतकाच्या उंबरठ्यावर असताना त्यांचं निधन झालं आणि जवळजवळ एक साठ वर्ष ते पत्रकारितेमध्ये होते.
हो. हो.
त्यांचं वैशिष्ट्य असं की हिंदी, इंग्रजी, संस्कृत आणि मराठी या चारही भाषांवरती त्यांचं विलक्षण प्रभुत्व होतं.
हो.
आणि सगळ्यात गंमत म्हणजे त्यांचा आग्रह असायचा की पत्रकारांना या सगळ्या भाषा आल्या पाहिजेत आणि नुसतं भाषा येऊन चालणार नाही, तर तुम्हाला त्याचं शुद्ध लिहिता आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी शुद्धचे शुद्धलेखनाचे जे नियम आहेत तेच तुम्ही पाळले पाहिजे.
हो.
सातत्याने आयुष्यभर कटाक्षाने सगळं पत्रकारांना सांगितलं किंवा तुम्हाला मुळातनं वाचन आलं पाहिजे. हे जर तुम्हाला आलं तर तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने,
पण खरं तर ते प्रिंट मीडिया म्हणजे मुद्रित याच्यामध्ये होते, तरी सुद्धा या सगळ्याबाबत त्यांचा आग्रह होता.
अतिशय आग्रही, कारण मुळातनं ते संस्कृतचे प्राध्यापक. आणि दुसरं ते पत्रकारितांना सांगायचे किंवा तुम्ही ज्या वेळेला पत्रकारितेत येता त्यावेळेला लक्षात घ्या की बातमी ही पवित्र असते आणि ही बातमी तुम्ही तुमच्या पद्धतीला दिलीच पाहिजे वृत्तपत्रामध्ये.
हो हो,
ही मला आवडते नाही आवडत, त्यांचं म्हणणं असतं की आता काही मी सकाळी तुमच्याकडनं जो पाच रुपये देऊन जो सकाळी अंक विकत घेतो त्या वाचकाशी माझं कमिटमेंट आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असायचं की बातमी ही पवित्र आहे आणि ती तुम्ही सगळ्यांनी दिलीच पाहिजे. मग त्याच्यावर कॉमेंट्स करताना तुम्हाला काय भाष्य करायचं आहे, काय मतं व्यक्त करायचे ते तुम्ही करू शकता. त्याला वेगळे रंग जोडण्याचं काम आजकालच्या जे पत्रकारितेमध्ये वाढलेलं आहे हे तुम्ही थांबवलं पाहिजे असं त्यांचा आग्रह असायचा.
बरोबर आहे. तेच तर, म्हणजे उत्तुंग असे मापदंड त्यांनी त्या क्षेत्रामध्ये निर्माण केलेले आहेत आणि आजच्या पत्रकारांना सुद्धा त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या या खरोखरच आवश्यक अशा गोष्टी आहेत.
खूप खूप गोष्ट. त्यांचं अजून एक वैशिष्ट्य होतं की ते भाष्य हे कॉलम चालवायचे.
हो.
ज्यावेळेला ते तरुण भारताच्या संपादक पदावरून निवृत्त झाले त्याच्यानंतर त्यांनी भाष्य सुरू केलं.
हम्म. हो.
माझा जर चुकीचं नसेल प्रतिपादन तर मराठी साहित्यामध्ये किंवा मराठी पत्रकारितेमध्ये सर्वाधिक काळ चाललेलं, सर्वाधिक अधिक कालावधी चाललेलं म्हणजे जवळजवळ चौतीस वर्ष त्यांचं भाष्य हे कॉलम चालत होतं, स्तंभलेखन चालत होतं.
स्तंभलेखन
आणि ते इतके इतके व्यस्त राहत असताना देखील त्यांचं म्हणजे तो शनिवारी यायचं, त्याच्यामुळे शुक्रवारी ते तरुण भारतात पोचलं पाहिजे याच्याबद्दल ते त्यांचा कटाक्ष असायचा.
विक्रम आहे. बरोबर आहे.
आणि शुक्रवारी रात्री ते कुठेही देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असले तरी तिथून त्यांचा फॅक्स हा शुक्रवारी येईलच.
बरोबर आहे.
आणि या पस्तीस वर्षामधले जवळजवळ पंचवीस वर्ष तर मी स्वतःच त्या कॉल स्तंभाची काळजी घेत होतो त्याला, त्याच्यामुळे सव्वीस वर्षामध्ये फक्त एक एकदा असं झालं, हा अपवादच होता.
म्हणजे अगदी अपवादच म्हणून नाही, खरोखरच ही कमिटमेंट सुद्धा एक शिकण्यासारखं आहे आपल्याला, म्हणजे की समस्या निर्मूलन आणि समाज विकास यामध्ये पत्रकाराची काय भूमिका असावी, कारण अनेक अशा समस्या असतात की ज्याला वाचा जेव्हा फोडल्या जाते पत्रकाराकडनं, मग ती कोणतेही माध्यम असो, मुद्रित माध्यम असो किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यम असो, पण त्याच्यामध्ये त्याची काय भूमिका असावी?
कमिटमेंट, हा कमिटमेंट टू the profession. वृत्तपत्रांनी समस्यांना तोंड फोडलंच पाहिजे, त्याच्याशिवाय त्या लोकांपर्यंत जाणार नाही.
हो,
ज्यांना निर्णय घ्यायचे आहे अशा सरकारपर्यंतही त्या पोचणार नाहीत.
बरोबर.
त्याच्यामुळे समस्यांना तोंड फोडणं हे पत्रकाराचं काम आहे. त्या समस्या त्यांनी शोधल्या पाहिजेत, त्याच्यावर लिहिलं पाहिजे, त्याच्यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. मात्र हे करत असताना मी उगाच एखादं आंदोलन निर्माण करतोय अशी भूमिका असायला नको.
हं. हो.
तर त्याच्यातला ती समस्या कशी सुटेल, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे कसं होईल या अंगाने त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
हो. हो. बरोबर आहे.
आणि मग त्यातनं निर्णय प्रस्ताव देणं, निर्णय सूचना करणं की अशा पद्धतीने हा प्रश्न सुटू शकतो का, याच्यावर सरकार म्हणजे सरकारला मदतनीस ठरणारं पत्रकारिता केली पाहिजे असा आग्रह सगळ्या पत्रकारांना धरणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
नुसतंच समस्या निर्माण उप उपस्थित करणं
हां, म्हणजे त्या समस्या ज्या आहेत त्याच्यावरती वेगवेगळे काय मार्ग निघू शकतात हे सुद्धा चर्चा होऊन घडवून आणू शकतात पत्रकार.
निघू शकतात, त्याच्यावरही सांगणं हे
शोध पत्रकारिता ही याच स्वरूपातली असावी असं वाटतं का आपल्याला?
शोध पत्रकारितेचे टीन्स थोडी वेगळी येते.
बरं.
मी जो हा समस्या सोडवण्याचा प्रकार सांगितला हा आपण विकसनशील जर्नलिझम म्हणजे डेव्हलपमेंटल जर्नलिझम या अंगाने बघितलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि डेव्हलपमेंटल जर्नलिझमचं एक वैशिष्ट्य आहे की त्यात सातत्याने सरकारविरोधीची भूमिका हा भाग नाही आहे, तर त्याच्यामधली भूमिका समस्या सांगणं आणि समस्येचं निराकरण करण्याचा मार्गही सांगणं हा आहे.
नाही. बरोबर. हं.
शांतपणे त्यांना विचार करायला लावून सरकारला सांगितलं पाहिजे की हा प्रश्न अशा अशा पद्धतीने सुटू शकतो.
बरोबर.
तर हा जो प्रकार आहे डेव्हलपमेंटल जर्नलिझम, कारण शेवटी जे नुकसान होणार असतं हे जनतेच्या संपत्तीचं नुकसान होणार असतं.
हो हो
पण हे करताना देशहिताच्या पलीकडे जाऊन देखील विचार करून नाही चालणार, तर देशहित याला सगळ्यात अग्रक्रम दिला पाहिजे आणि मग त्या पद्धतीने त्याचा विरोध कसा करता येईल हा ही बाजू त्यांनी मांडली पाहिजे.
हो. प्राधान्य त्याचं. समाजामध्ये सध्या अनेक स्थित्यंतरं घडून येत असताना आपल्याला दिसत असतात, त्याच्याचप्रमाणे वैचारिक आंदोलनं देखील लोकांना प्रभावित करत असतात. तर ह्या सगळ्यांमध्ये पत्रकारांनी कशा पद्धतीने आपल्या लेखणीचा किंवा माईकचा उपयोग करावा असं वाटतं?
नाही, अगदी आदर्श स्थिती म्हणून बघितली तर तटस्थपणाने हे सगळं करावं, पण व्यवहारात असं होत नाही.
हो.
कारण तटस्थ राहिले तर तुम्ही तुमची पत्रकारिताही लोकांना पचेल, रुचेल, आवडेल अशी राहणारच नाही.
हो.
म्हणजे एक लक्षात केलं पाहिजे की आपली पत्रकार पत्रकारिता म्हणजे गव्हर्नमेंटचं गॅझेट नाही आहे. काय घडतं हे त्या गॅझेटमधनं कळतं, पण हे नेमकं घडत घडल्यावरती ज्या जनभावना लोकांमध्ये असतात त्याचा जो जनमानसावर परिणाम होणार असतो या सगळ्यांची माहिती करून देणं आणि ती रसपूर्ण पद्धतीने करून देणं हे आवश्यक असतं.
हो. हं. हो, बरोबर.
ज्यावेळेला तुम्ही आंदोलनाच्या रिपोर्टिंगला जाता त्यावेळेला त्या आंदोलनाचा तुम्ही भागच होत असता, तर हे करणं आवश्यक आहे. पण हे करत असताना पुन्हा हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण निवडून दिलेले प्रतिनिधी नाही आहेत, आपण फक्त पत्रकार आहोत आणि पत्रकाराचं काम हे सांगण्याचं आहे, तो विषय तिथपर्यंत पोहोचवणं आणि त्यातनं मार्ग काढायला लावणं एवढंच आहे.
नाहीये. बरोबर आहे. तो विषय तिथपर्यंत पोहोचवणं हे त्याचं. बरोबर. अ, मुद्रित, इलेक्ट्रॉनिक किंवा सोशल मीडिया असे अनेक माध्यमातून बातम्या किंवा माहिती महापूरच ज्याला म्हणता येईल असा वाहत असताना आपल्याला दिसतोय. तर मग पत्रकारांना नेमकेपणाने एखादी बातमी सांगणं खूप आव्हानात्मक झालं आहे का? चॅलेंज आहे का?
इथेच थोडा पत्रकारितेचा कस लागतो, कारण पत्रकारितेमधली सर्वात महत्त्वाची बाब कोणती असते तर तुमची विश्वासार्हता.
हो.
म्हणजे तुम्ही जी बातमी दिली आहे ती बातमी शंभर टक्के खरी आहे की नाही हे बघितलं जाणं हे आवश्यक आहे.
हो.
आणि समाज माध्यमांमधनं असं लक्षात येतं की सोशल मीडियावरती आलेली बातमी पटकन देणं आणि ती फॉरवर्ड करणं एवढाच भाग उरतो, पण त्यात हे लक्षात घेतलं जात नाही की त्याच्यात माझ्यावर काही उत्तरदायित्व आहे आणि त्याचा परिणाम असं होतो की हे जर मी केलं नाही तर त्याचे कायदेशीर सगळे जे परिणाम आहेत ते ते त्याला भोगावे लागतात.
फॉरवर्ड करणं. हो.
आणि पत्रकारांमध्ये असं असतं की तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तपासून घेणं आवश्यक असतं.
हो.
म्हणजे मला आठवतं की मी संपादक होतो, संपादक असताना माझ्याविरुद्ध जवळजवळ दीडशेच्या जवळपास केसेस त्या काळात चाललेल्या होत्या.
अच्छा.
तर हे पत्रकारितेमध्ये चालतंच. आणि आता निवृत्त होऊनही मला जवळजवळ दहा वर्ष बारा वर्ष होत आले तर अजूनही माझ्यावरती पाच सहा केसेस सुरू आहेत, कारण ते ती व्यक्ती त्याला उत्तरदायित्व असते.
बरोबर आहे.
हे मी अशासाठी सांगितलं की तुमचं उत्तरदायित्व त्याच्यातलं लक्षात घेतलं पाहिजे, जे इतर कुठल्याही याच्यात आवश्यक नाही आहे.
खरंच आहे.
सोशल मीडियामध्ये आपण फक्त पुढे पाठवून देतो, दूरदर्शन किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये हे भाग्य नाही आहे.
नाहीये.
त्यांच्यात स्पर्धा असते की कोण लवकरात लवकर सांगतं, त्याच्यामुळे फॅक्ट्स व्हेरीफाय होत नाहीत अनेकदा आणि मग त्यातनं अनेक गोष्टी सांगितल्या जातात.
हो. खात्री.
उलट माझं म्हणणं आहे की हे अपरिहार्य आहे, तातडीने लोकांना माहिती देणे आवश्यक आहे. पण ज्या वेळेला वस्तुस्थिती लक्षात येते त्यावेळेला काय वस्तुस्थिती आहे हे त्या माध्यम हे माध्यम इलेक्ट्रॉनिक माध्यम सांगत नाहीत, हे त्यांनी सांगणं सुरू केलं पाहिजे.
हो.
कारण विश्वासार्हता हाच पत्रकारितेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, मग तुमचं माध्यम कोणतंही असो.
सगळा महत्व. आता कोविड काळातील पत्रकारिता याबद्दल म्हणजे काही विशेष आपण सांगू शकाल का? म्हणजे फील्डवर्कपासनं वर्क फ्रॉम होम असा एक चेंज आपल्याला मिळालेला.
नाही, उलट ती उलट ती जास्ती चॅलेंजिंग होतं, कारण काही निर्बंधांसह मला पत्रकारिता करायची होती.
हां. हो.
म्हणजे मी आधी कसं आहे की कुठेही मी स्वतः जाऊन पोचणं हा भाग महत्त्वाचा राहत होता. एखादं आंदोलन आहे किंवा एखादी घटना होते, कुठेतरी ॲक्सिडेंट झाला आहे, तर मी तिथे जाऊन पोचणं हा भाग महत्त्वाचा राहत होता. पण कोविडच्या काळामध्ये एखाद्याला कोविड झालाय कळल्यावरती मला माझी स्वतःची काळजी घेऊन जायचं होतं की मी मास्क लावतोय की नाही, सॅनिटायझर वापरतोय की नाही, त्याच्यापासून विशिष्ट अंतर ठेवतोय की नाही, हे चॅलेंज होतं. आणि ह्या सगळ्या आयुधांसह जाऊन मला लोकांमध्ये मिसळायचं होतं आणि त्या सगळ्या लोकांना मला हे सांगायचं होतं की कशा पद्धतीने कोविड आहे, तुम्ही त्याच्यावर कसे मात केली पाहिजे, कोविडमुळे तुमच्या जन्मा तुमच्या जीवनावरती काय काय परिणाम होतोय, हे सांगण्याचं एक नवीन चॅलेंज होतं, नवीन क्षेत्र उपलब्ध झालं होतं.
हो. म्हणजे
पत्रकारितेतलं वैशिष्ट्य काय आहे तर तुम्हाला मृत्यू जायचं नाहीये. जो जिवंत येऊन रिपोर्ट देतो तो चांगला रिपोर्टर आहे.
बरोबर आहे. आता या क्षेत्रात येणाऱ्या नवीन पिढीतील तरुणांना काय काय संधी आहेत त्याच्याबद्दल काही सांगाल का मला?
संधी भयंकर पुष्कळ मोठ्या आहेत, निर्णय चॅलेंजेस येतात, ते तुम्हाला स्वीकारायला पाहिजे. मात्र त्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेणं आणि पत्रकारितेची एक स्वतःची मानसिकता करणं, उलट कधी नव्हते एवढी संधी आता पत्रकारितेमध्ये उपलब्ध झालेली असं मला वाटतं.
हां, चालेल आहे. या निमित्ताने एक काही छोटा संदेश आपण देऊ इच्छिता?
संदेश एवढाच की पत्रकारांनी पत्रकारांसारखं वागलं पाहिजे आणि तटस्थपणाने तटस्थपणे निर्भीडपणे कोणाच्याही दबावाखाली न येता पण सत्यवाद मी व्हेरीफाय करून घेतलेलं आहे, ती चूक असूच शकत नाही, हा जनमानसामध्ये असणारा विश्वास हा महत्त्वाचा आहे.
<laughs> निर्भीडतेने.
आणि हा विषय हा विश्वास संपादन करणं हे पत्रकारितेचं सगळ्यात मोठं आव्हान आहे असं मला वाटतं.
चालेल. खूप खूप धन्यवाद सुधीरजी, आपण इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला सगळ्यांना ही अत्यंत आवश्यक अशी माहिती सांगितली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.